45 लाख. बापरे! एसी 32 रुपये किलोमीटर आहे आणि विदाऊट एसी 28 रुपये किलोमीटर आहे. भरपूर मोबाईलचे कव्हर आहेत. प्रत्येक मोबाईलचा आहे का म्हणतो इथे? पण माझ्या मोबाईलचं नसते बघा. आता मी फक्त विचारून बघतो. माझं आहे का म्हणतो? हा, तू जा, तुझी आयडी बघू आपण आता. जा. कितला पडली मग गाडी? 45, 45 लाख. बापरे! 45 लाखाला मामाने गाडी घेतली. जवळपास मिनी व्हॅन सारखी आहे. फक्त स्कूल साठी वापरताव का टुरिझम? Okay okay okay. म्हणजे याचा किलोमीटरवर भाडं असतंय का? कसं किलोमीटर आहे?
15 रुपये. घेतलं तर 32.
हा.
नॉन एसी घेतलं तर 28.
अच्छा, म्हणजे आता आमच्या कॉलेजची काही ट्रिप वगैरे निघते आहे. तुमचं काही कार्ड वगैरे आहे का? द्या मग. नंबर आहे का? नंबर घ्या त्यांचा.
नंबर घे.
कशाचे? हा, वा वा वा, चांगली गोष्ट आहे.
चार चार पाच.
तुमच्या झालं काही?
एक आहे.
हे एक आणि हे गाडी तुमची आहे का? गाव कोणतं आहे तुमचं? तिथले जाऊ का? वा वा, चांगली गोष्ट आहे. काहीतरी बिझनेसच करावं लागणार आहे आजकाल.
हे काय?
बरोबर आहे, बरोबर आहे. अगोदर किती गाड्या घेतलो होतो?
अगोदर कुठले?
दोन. जुनी एकदाच घेतला?
मी पण आता घेतलो.
ते पहिले घेतलेले का? गाडी आपण बघू मध्ये जाऊन. चला. एसी 32 रुपये किलोमीटर आहे आणि विदाऊट एसी 28 रुपये किलोमीटर आहे. हे आपला कंडक्टर आहे. तर एकदम नवीन गाडी आहे, एकदम बेस्ट सुविधा आहे. कोणाला जर पाहिजे असेल भाड्याने तर मामांचा नंबर मी डिस्क्रिप्शन मध्ये मेन्शन करतो, त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. निलंग्यातले आहेत आपले मामा. प्रत्येक सीटला सीट बेल्ट आहे. एकदम उत्तम सुविधा दिल्यात मामा इथे. तर मामाची आम्ही गाडी बघितलो, एकदम छान आहे. कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा. हे आपला मित्र बी हे घेतलाय. कोणती गाडी? स्कॉर्पिओ इर्टिगा घेतलाय. आता भाड्याने लावणार आहे पण कंपनीमध्ये.
अजून
माझ्याकर, माझ्याकर, माझ्याकर.
घेणार आहे म्हणून.
अजून एक घेणार आहे. हे पण युवा उद्योजक आहे.
गाडी.
बोलली मग ते
पुण्याला राहते आता, म्हणजे सध्या ड्रायव्हर आहे.
तर आम्ही आता मामाला बोलून झाले, आता आम्ही पोस्टर टाकण्यासाठी जाणार आहे प्रिंटसाठी. रोहित भाऊ, टाकायचे का poster?
Why are you running?
आता पोस्टर टाकायचं आपल्याला.
Yes boss. कामा काय पार्सल माझं आहे का म्हणतो? कोणाचं आहे? त्यांचा आहे.
आहे का? जास्त करून सुझुकीच्या विकल्या जातात का?
कारण मायलेजला जास्त मायलेज गाडी देत आहे कंपनीला.
कोणती?
सुझुकीच्या.
सुझुकीची का?
म्हणजे परवडणारी गाडी सुझुकी सगळं मालकाला.
हा, म्हणजे ऍव्हरेज जास्त देते का?
ॲव्हरेज जास्त देते.
ते आमच्या मित्राचं म्हणणं आहे, सुझुकीची गाडी जास्त ऍव्हरेज देते म्हणून. मग तू इर्टिगा का बरं घेतलास?
सुझुकीच आहे किती.
तर आजकाल निलंग्यामध्ये भरपूर गर्दी रावलेली आपण बघू शकतो आमच्या व्हिडिओमध्ये. मधून शॉर्टकट पण मारली जाते तिकडून तिकडे जाण्यासाठी. तर यांच्या कॉलेजचं इंडोर आहे, इथे सर्व प्रकारचे स्पोर्ट्स घेतले जातात. घनघोर तपस्या चालू आहे मामाची इथं. तर पुढाऱ्यांची मीटिंग चालू आहे एकदम बेस्ट मध्ये. तर चालताय कधी राजा महाराजा चालल्यासारखे. इथे चालायची स्टाईल बघा. थांबा थांबा, मी देतो, थांबा. टेन्शन घ्या जाऊ नका, असं पडल्यावर मी हवी त्याला. आणि तू रांगोळीमध्ये कॉम्पिटिशन भाग घेतलास की रांगोळी घे. ऑफसेट मध्ये आलो होता, आता आपण प्रिंट टाकू. चला, आपला दोस्त आहे, दोस्ताला बोलवून घेऊ. तर आता आपण आपल्या मित्राला घेऊन प्रिंट काढायसाठी टाकू या. हो, ओके. पोस्टर प्रेझेंटेशन साठी हे काढायचं होते.
भाई यहाँ पे क्या हो रहा है?
कोणा पैसे देऊ? पुढे देऊ का? त्याचे काही चार्जेस वगैरे सध्या द्यायचं आहे का नंतर द्यायचं आहे?
करून जायचं, जाताना घेऊन जायचं.
तरी जुनं बांधकाम बघू शकता आपण, कसल्या परिस्थितीमध्ये उगम पावले. म्हणजे माणसानं ठाम केलं तर कुठून पण ते जगू शकते, पण हे माणूस नाही, झाड आहे. सर, तुमच्या व्हॉट्सअपवर पाठवू का? लगेच पाठवतो. वरच्या का नंबरवर यांच्या पाठवू, पीडीएफ काढतात, पीडीएफ प्रिंट काढतात.
मग आपण जाऊ
नंतर यायचं पुन्हा. सर, चार्जेस किती सांगितले? हे 150 रुपये प्रति माणसाला. तर आम्ही आता प्रिंटसाठी पीडीएफ दिलो आहोत, सरांनी करून ठेवतो म्हणले, तर आता आपण जाऊयात गावाकडे. तर आमचा दोस्त मोबाईलला मॅट घालणार आहे. चला बघू आपण, चला. मॅट म्हणजे चटई. दाव मोबाईल दाव तुझा अगोदर त्यांना.
गिलाचे काही एक घेतलं.
भरपूर मोबाईलचे कव्हर आहेत, प्रत्येक मोबाईलचा आहे का म्हणतो इथे? पण माझ्या मोबाईलचं नसते बघा, आता मी फक्त विचारून बघतो.
तुझा ब्रँड मोबाईल आहे ना.
बघू थांब. भाई, नथिंग 3 फोनचा आहे का? नाही, हमको सब मालूम है रे भाई.
मॅट आहे तुम्हाला.
ऑटोच्या स्वरूपात डीजे.
गाडी खेळाली.
येड आहे तर बालपणा आणि गेले.
काय म्हणायचं? चांगलं निघालं.
हा.
धूम धूम. तर आजचा आमचा ब्लॉग इथेच एंड करून भेटू उद्याच्या ब्लॉग मध्ये.